नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर थंडीमध्ये ज्या ज्या भाज्या मिळतात ना त्या सर्व बनवून खाऊन घ्यायच्या असतात. तर तशा ज्या तुरीच्या शेंगा पण मिळतात थंडीमध्ये. तर मी ह्या तुरीच्या शेंगा आणल्या होत्या अर्धा किलो, तर त्या भाजून घेतल्या तव्यावरती. त्यानंतर मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. त्यानंतर तुरीच्या शेंगा पण भाजून थंड झाल्यानंतर त्याही ग्राइंड करून घेतल्या, थोड्या जाडसर अशाच. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, त्यानंतर हे वाटण जे आहे ते घातलं, हळद हिंग घातलं आणि त्यानंतर हे वाटण छान फ्राय झाल्यानंतर ह्या तुरीच्या शेंगा घातल्या. त्यानंतर गरम पाणी घातलं, मीठ घातलं आणि छान शिजत ठेवलं आणि अगदी दहा ते पंधरा मिनटात भाजी शिजून तयार होते आणि खूप टेस्टी होते ही तुरीच्या शेंगांची आमटी. आणि ही अशी मिरचीतली आमटी बनवली ना तर खूपच टेस्टी लागते. तर याप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर होते ही आमटी. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे खिचडी बनवली, म्हणजे आज वरण भात नव्हता तर खिचडी बनवली आणि खिचडी पण एवढी शॉर्टकटवाली अशी बनवली ना, म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली. तर याची शॉर्टकटवाली रेसिपी पण मी शेअर करेन उद्या, तर तीही तुम्ही नक्की बघा. म्हणजे जेव्हा गडबड असते, घाई असते, tiffin बनवायचा असतो तेव्हा आपल्याला जास्त वेळ नसतो, तेव्हा ही पटकन जर आपल्याला वर खिचडी बनवायची असेल ना तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. कसा वाटला आजचा tiffin नक्की सांगा. चलो बाय.